नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत घनसावंगी तालुका, जालना जिल्हा. अ, सर आपला परिचय द्या.
माझं नाव गणेश आसाराम रायकर, मुक्काम पोस्ट रानूंचे गाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
ओके, आता आपण आहोत काकडीच्या प्लॉटमध्ये. आता किती दिवस झाले लागवड करून याला?
लागवड करून अं, दीड ते पावणे दोन महिने झाले.
पावणे दोन महिने झाले.
हो.
बर, आता तुम्हाला अ, म्हणजे जे काय आपण उत्पादन म्हणतो, बरोबर, किंवा तोडा म्हणतो आपण, जे किती निघते सर?
हो. एक दिवस आड सर इथं साडेचार ते पाच क्विंटलचा तोडा निघतो.
साडेचार ते पाच क्विंटलचा तोडा एक दिवसाआड.
एक दिवस आड. हां.
बर, आणि आता अ, बघितलं तर हे किती क्षेत्र आहे?
क्षेत्र सतरा गुंठे.
सतरा गुंठे क्षेत्र आहे, बरोबर. आता त्यामध्ये आता तुम्हाला क्वालिटी कशी वाटली हो सर? ह्याच्या अगोदर तुम्ही करत असाल.
क्वालिटी एकदम नंबर चांगली आहे, म्हणजे याला ग्रेनरी बी आहे आणि पावडर जे असते याला मार्केटमध्ये जास्त मागणी आहे आणि चवीला चांगली आहे काकडी.
बर, हां, म्हणजे लस्टर. बर, ओके. आता जर याचं लस्टर बघितलं तर पूर्ण आपल्या हाताला लागते ते, बरोबर.
हो हो
पूर्ण पान जरी बघितलं आणि फळ जरी बघितलं तरी पण एकच आहे सर्व.
हो.
ओके, बाकी चवीमध्ये काय अनुभव आहे सर?
चवीमध्ये रासायनिकपेक्षा याच्यामध्ये अं, चवीला वेगळी समजा ही.
बर,
म्हणजे ग्राहकवर याला पसंती जास्त द्या देतो, डिमांड जास्त मार्केटला.
हां, म्हणजे डिमांड जास्त आहे आपले, बरोबर. आता तुम्ही मगाशी एक सांगत होते की अं, जे आपण बियाणे घेतले, बरोबर, त्यांचा काय अनुभव आहे सर, सांगा ना.
हो हो. बियाणं समजा ते आम्ही समजा जिथून बियाणं आणलं त्याला आम्ही समजा थोडे काकडे दिलं ते ते डेमोसाठी त्याला, तर ते समजा त्याला प्रशंसा केली त्याची काकडीची की अं, चांगली आहे.
हां हां, बर बर, हां हां हां, बर. त्यांच्याकडे आता रासायनिकचे पण प्लॉट असतील आणि आपले पण आहेत,
रासायनिकची पण आहे ते, आणि रासायनिकची सुद्धा टेस्ट घेतली आणि याची पण घेतली, तर यालाच त्यांनी पसंत दिली, यालाच दिली.
पसंती यालाच दिली. ओके सर, आपला काय अनुभव आहे? आताच तुम्ही काकडी खाल्ली, बरोबर, ह्याच्या अगोदर?
खूप मस्त आहे. चवीला पण गुळचटपणा आहे आणि यांची पण शेतात काकडी हे पण स्वतः मान्य करून राहिले की रासायनिक खताची काकडीची
हां हां,
हो, माझ्या शेतात अं, जरा
टेस्ट वेगळी.
सांगा ना सर, पुढे या ना, अनुभव सांगा ना आपला.
या समोर या.
माझ्या शेतात आता मी सहज खाऊन पाहिली सहज, तर याची एकदम एक खाल्ली तर तीन चार खाल्ल्या मी.
बर, हां, बर,
मग टेस्ट जरा आणि माझी पाण्यावानीच लागते.
फक्त पाणी आहे त्यामध्ये.
ते डी ए पी काय नो बाय नो ते सोडेल ते केमिकल, त्याच्यामुळं ते जरा बेचव आहे.
हां हां हां, तुमची आता रासायनिकचे काय चव, चवमध्ये काय बदल दिसतो तुम्हाला?
हम्म. चव म्हणजे सर ती खाऊ वाटत नाही.
खाऊ वाटत नाही.
ही एकदम गुळचट, म्हणजे हिची चवच वेगळी, खाऊ वाटत.
बरं, आता किती खाल्ले सर?
एक खायला गेलो मी चार पाच खाल्ले <laughs> साहजिक, म्हणजे काही हे अतिशयोक्ती नाही बोलण्याची, जे जे सत्य, हा जे सत्य ते.
<laughs> हा, पण अनुभव आहे.
हम्म, चालतं.
बरोबर बरोबर, ओके. आणि आता या भागामध्ये अं, काय अनुभव आहे सर शेतकऱ्यांचा? सध्या काय परिस्थिती आहे प्लॉटची?
बाकीच्यांच्या?
बाकीच्यांचे रासायनिकवर अं, थोडे स्प्रे शिल्लक द्यावं लागते आणि माल पाहिजे तसं त्या काउंटिंगमध्ये निघत नाही.
हां, बरं. आपले आता दोन महिने झाले, यामध्ये स्प्रे, संरक्षणाचे स्प्रे किती झाले?
संरक्षणाचे तसे पाहिले दोनच गेले. आत्ता काल परदेशी एक समजा एक मारायला लागतं त्याला, तीन झाले समजा.
दोनच गेले, म्हणजे तीन झाले. दोन महिन्यामध्ये फक्त तीन फवारण्या.
हो,
हे जर शेतकऱ्यांना जर कळाल तर त्यांनी म्हणजे पट पटेल का त्यांना?
विश्वास नाही बसणार.
विश्वास नाही बसणार.
विश्वास बसणार नाही, पण समजा करून पाहिल्याशिवाय बसणार नाही.
हा, म्हणजे पहिला सुवापर केला पाहिजे, बरोबर.
हो,
तर आपला काय अनुभव आहे आता काकडी खाल्ली त्याबद्दल?
अतिशय चांगली आहे, गोड काकडी आहे आणि रासायनिकची वगैरे जर खाल्ली काकडी तर नुसती पाण्यासारखी लागती आणि काही होत नाही.
बर, ओके. हां,
ही अगदी व्हिटॅमिनयुक्त, औषधीयुक्त, अगदी चवदार काकडी लागते.
कारण की याला वैदिक वापरलंय त्याच्यामुळे.
याला शंभर टक्के एस टी टी वैदिकचं प्लॉट आहे हा.
ओके ओके, बरं बरं, चालेल. तुम
आता तुम्ही या भागामध्ये पूर्णपणे कामकाज बघता, घनसावंगीचं पूर्ण कामकाज बघताय.
हो, घनसावंगी तालुका पूर्ण बघ.
आता भरपूर तुमचे फळबागेचे काही प्लॉट पण असतील किंवा भाजीपाला पिकामध्ये तुम्ही संपूर्ण मार्गदर्शन करत असता, तुमच्या पाण्यामध्ये भरपूर सारे प्लॉट येत असता.
हो हो, भरपूर.
आता हा या प्लॉटमध्ये तुमचा एकंदरीत काय अनुभव वाटतो की नेमकी विशेष काय याच्यामध्ये?
इतर इतर प्लॉटमध्ये काय आहे सर, जे रासायनिकवर प्लॉट आहेत एक ते दोन तोडे होते, तिसऱ्या तोड्याला लगेच ते ऑटोमॅटिक डाऊन साईडला येतं, तेवढा तेवढा माल निघत नाही.
जेव्हा थोडंफार थोडंफार उत्पादनामध्ये वाढ दिसती, एक दोन तोडे होतात.
जसं गणेशरावचा एक दोन तोडे होतात आणि त्यानंतर लगेच डाऊन साईडला जातो, चार पाच तोड्यात ते लगेच लगेच डाऊन साईडला येतं. ते शेतकऱ्याला तर एक महिन्या एक महिन्याभरात ते काढून घ्यावं लागतं, प्लॉट काढावाच लागतो.
प्लॉट काढावाच लागतो तर
आता हा दोन महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
आणि हा दोन महिन्याचा प्लॉट झालेला आहे आणि अजून बी गणेशराव याच्यात आणखीनही दोन तीन महिने याच्यात माल काढू शकतात.
या प्लॉटमध्ये येऊन तुम्हाला काय वेगळेपणा काय वाटतंय?
काकडी चविष्ट वाटू राहिली. मी याच्या अगोदर अशी फक्त एक पीस खाल्लाय, पण आज हे सव्वा पीस आहे माझ्या हातात, सव्वा पीस खातोय मी.
चविष्ट वाटतंय.
खूप टेस्टी.
सहा पीस खाल्ले असेल
तीस सारखी टेस्ट लागली
सहा तुम्ही सहा काकड्या खाल्लेले,
हो, सहा.
एक म्हणजे चवीमध्ये एक वेगळा काय बदल वाटतोय?
हे खूपच वेगळं वाटतंय, म्हणजे असं काहीतरी वेगळा आयटम खाल्ल्यासारखं वाटतं आणि खावाच वाटतंय परत परत.
खाऊच वाटत
पोट भरलंय तरी पण खावं वाटतं.
पोट भरले पण मन भरत नाहीये.
आता एकतीस तारखेला कोरडे साहेबाकडे जाऊन मी मिल्क चार्जर आणलंय.
अच्छा, मिल चार्जर पण वापरताय तुम्ही,
हो,
वापर
किती दिवस झाले आता?
आजचा सव्वा दिवस आहे.
हम्म.
दोन नंबरना फॅटचा थोडा फरक पडलाय मला, दोन अंक आकड्याने फॅट वाढलाय गाईचा.
पॉईंटने.
अच्छा, म्हणजे मिल चार्जर पण वापरता, त्याच्यामध्ये पण तुम्हाला एक अनुभव आहे.
हो हो एकतीस तारखेला
ओके, दुधामध्ये काय बदल वाटतोय का चवीच्या?
ताजा अनुभव द्यायचा दोन दिवसापूर्वीचा.
दुधामध्ये. हां,
ताजा अनुभव आहे.
म्हणजे सहा दिवसाचा एक अनुभव आहे ना,
हो, सहा दिवसाचा, फक्त सहा
सहा दिवसच झाले त्यांनी मिल्क
सहा दिवसाचा.
दिवसच झाले.
चार्जर घेतले आपल्याकडून.
फक्त सहा दिवसामध्ये.
हो हो एकतीस तारखेला साहेबाकडे गेलो मी, आणलंय त्या दिवसापासूनच आजपर्यंत फरक जाणवलाय.
अच्छा, बरोबर. हम्म.
पण आहे.
आता जर कळ्या बघितल्या आपण, म्हणजे प्रत्येक कांडोकांडी कळी आहेत, बरोबर. आता कुठला एक पण असं नाही की तिथं कळी नाही, आणि जी जी कळी आली
हो, संपूर्ण कांडोकांडी सेटिंग आहे,
मी लहान होतो का तेव्हा
ती सेट होणार.
कांडोकांडी सेटिंग आहे दहा ते पंधरा दिवसामध्ये.
आता पूर्ण बघा, इथून जर या शेवटच्या कांडीपर्यंत बघितलं तर प्रत्येक कांडीला फुल आहे, बरोबर.
हो, प्रत्येकाला सेटिंग झालेली आहे, होणं चालू आहे.
बघा
हो,
आणि परत शेंडा पण स्टॉप नाही आपला, शेंडा पण परत चालू आहे.
शेंडा पण चालू आहे आणि परत त्याला आपण डोस करणार आहे
हां, म्हणजे रिपीट डोस देणार आहे. Okay okay. अं, sir आता तुमच्या भागातील शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल सर?
की आता हे अं, रासायनिक शेती जे क- करतो आपण समजा पारंपरिक पद्धतीने, यात खर्चामध्ये भरपूर अं, खर्च होऊ राहिला शेतीमध्ये आणि तितका अं, पाहिजे तसा बेनिफिट उत्पादन भेट अं, भेटत नाही, कारण वातावरण आपल्या हातचं नाही.
हम्म, हम्म, हम्म. बदल, उत्पादन भेटत नाही. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
वातावरण अं, पुढं कसं येईल ते सांगू शकत नाही. थोडं आपण एस टी वैदिक कडे समजा वळलं जर तर थोडं वातावरण समजा जरी एवढं तेवढं खराब झालं तर ते थोडं मात करतं आणि तग धरून राहतं पीक.
हम्म, हम्म, हम्म. त्यावरती पण मात करू शकतो आपण. राहतं, बरोबर.
कारण की आमचा उन्हाळ्यातला सुद्धा एक अनुभव आहे टोमॅटोचा, कोरडे सर आलते
हम्म, हम्म, हम्म.
हो, आम्ही प्लॉट व्हिजिट केली.
पंचेचाळीस शेहेचाळीस टेम्परेचर असेल त्यावेळेस, तर पूर्ण शंभर टक्के सेटिंग होती आपल्या टोमॅटो झाली.
पंचेचाळीस शेहेचाळीस टेम्परेचर
सेहेचाळीस डिग्री सें
पूर्ण सेटिंग आणि व्यवस्थित माल निघायचा.
हो, व्यवस्थित. तर पावसात बी दम
काही तर पान कमी एवढा माल होता.
हां,
धरतं आणि हाय टेम्परेचरमध्ये दम धरतं.
हीच खासियत आहे आपल्या एस सी टी वैदिकची.
हो.
हो.
ओके, चालेल, धन्यवाद.